नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत कळंत्रेवाडी येथील उत्तरमांड नदी काठालगत असलेल्या डीपी समोर. काल आपण या डीपीचा तांत्रिक बिघाड नेमकं कशामुळे होतोय, काय समस्या आहे ती घेऊन मी काल व्हिडिओ केला होता. त्यानंतर आज सकाळी उंब्रज महावितरण कार्यालयाचे श्री काकडे यांच्याशी संपर्क साधला. त्यामध्ये त्यांनी या डीपीच्या तांत्रिक समस्येविषयी कायमस्वरूपी तोडगा काढण्याचं आश्वासन मला दिलेलं आहे. त्यामुळं आपण थोडे दिवस थांबूया की नेमकं महावितरण यावरती काय भूमिका घेत आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ह्या डीपीची कॅपॅसिटी किती आणि देण्यात आलेले कनेक्शन्स किती, कनेक्शन्स देताना ह्या डीपीची कॅपॅसिटी विचारात घेतली होती का, हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर येत्या काळात आपण पाहू नेमकं महावितरण काय भूमिका घेत आहे. जर येत्या काळात महावितरणने या डीपीच्या समस्येवरती ठोस भूमिका घेतली नाही तर मात्र मी पुन्हा एकदा तुमच्यासमोर येणार आहे. या डीपी जो ओव्हरलोड होतोय त्याच्या पाठीमागची नेमकी ठोस कारणं घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. आणि माझा लढा जोपर्यंत या डीपीच्या तांत्रिक बिघाडावरती कायमस्वरूपी तोडगा निघत नाही तोपर्यंत असाच चालू राहील. माझा पाठपुरावा असाच चालू राहील हे मात्र नक्की. कॅमेरामन गौरवसह मी रघुनाथ थोरात, आम्ही सातारकर.